येणाऱ्या दिवसात पहिलं नेमकं कुणी केलंय, कशासाठी केलंय, या सगळ्याच गोष्टीची शहानिशा झाली पाहिजे. आणि एकदा ते सिद्ध झाल्यानंतर मग पुढे जे काय पक्षश्रेष्ठी ठरवतील ते ठरवतील.
Congress आणि
शिवसेने मिलिंद नार्वेकरांना जी उमेदवारी उतरवलं रिंगणात, त्यामुळे सगळ्या आघाडीचं गणित बिघडलं का?
तसं बघा, चांगले उमेदवार दिले तर निश्चितपणे त्या त्या पक्षाला यश मिळेल असा माझा विश्वास आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की लोकसभा आणि विधानसभा या दोन्ही निवडणुकीकडे वेगळ्या दृष्टीने पाहिलं पाहिजे. विधानसभेसाठी ताकदीने महाविकास आघाडी म्हणून आम्ही सगळ्यांनी एकत्रित एक दिलाने एक विचाराने लढलं पाहिजे. कुठल्याही लोकसभेच्या निवडणुकीच्या मतदानावर किंवा विजयावर गाफील न राहता विधानसभेची निवडणूक ही ताकदीने आम्ही लढू एवढं नक्कीचपणे सांगू.
100
हंडोरेंना ज्यांनी पाडले त्याच 7 लोकांनी ह्यांना पाडलेले, जयंत पाटलांना, तेच गद्दार आहेत असं थेट आरोप केलाय Sanjay Raut यांनी.
नाही नाही, ठीक आहे. मी सांगितल्याप्रमाणे की जे काही घडलेलं आहे ही गुप्त मतदानाची प्रक्रिया आहे, म्हणून या गुप्त मतदानाच्या प्रक्रियेतनं येणाऱ्या काळात काय कसं घडलं हे कदाचित त्या त्या पक्षाच्या अंतर्गत नेत्यांनी त्याच्या पद्धतीनं काय असेल ती एक माहिती घ्यावी आणि पुढील काळात जे काय ते सत्य उघडकीस येईल.
कारवाईचे संकेत दिलेले आहेत Congress कडून.
नाही, आता बघू ना, मी सांगितल्याप्रमाणे येणाऱ्या दिवसात पहिलं नेमकं कुणी केलंय, कशासाठी केलंय, या सगळ्याच गोष्टीची शहानिशा झाली पाहिजे. आणि एकदा ते सिद्ध झाल्यानंतर मग पुढे जे काय पक्षश्रेष्ठी ठरवतील ते ठरवतील.
Congress आणि शिवसेनेतले जर बघितलं.
शिवसेनेने जी काय उमेदवारी दिली ऐनवेळी, त्याचीही अडचण झाली. मिलिंद नार्वेकरांना जी उमेदवारी उतरवलं रिंगणात, त्यामुळे सगळ्या आघाडीचं गणित बिघडलं का?
नाही, तसं नाही बघा, मी यावर बोलू इच्छित नाही, कारण विधान परिषदेच्या निवडणुकीत उमेदवार कोण असावेत याच्यात मला असं वाटतं की तिन्ही पक्षाच्या नेत्यांचे, वरिष्ठ नेत्यांची चर्चा झाली असावी आणि त्यातूनच उमेदवारी ह्या निवडणुकीच्या रिंगणात दिल्या गेल्या असाव्यात, म्हणून त्यावर मी आता बोलणं योग्य नाही.